मी नार्को टेस्ट करायला तयार आहे, पण माझ्यासोबत Anil Deshmukh, सलील देशमुख आणि संजय पांडे यांची सुद्धा नार्को टेस्ट व्हायला हवी, अशी मागणी मुंबईचे माजी पोलीस आयुक्त Parambir Singh यांनी केली आहे. राज्यात माजी गृहमंत्री Anil Deshmukh हे सध्या चांगलेच चर्चेत आहेत. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंवर केलेल्या आरोपानंतर आता त्यांनी माजी पोलीस आयुक्त Parambir Singh यांच्यावरही गंभीर आरोप केले आहेत. दरम्यान Parambir Singh यांनी हे आरोप फेटाळत Anil Deshmukh यांना नार्को टेस्ट करण्याचं आव्हान दिलंय. तर Parambir Singh यांच्यावर Anil Deshmukh यांनी नेमके कोणते आरोप केलेत, यावर Parambir Singhांचं म्हणणं काय आणि या प्रकरणात आतापर्यंत काय काय घडलं याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे नितेश काळे. या संपूर्ण प्रकरणाची सुरुवात झाली ती Anil Deshmukh यांनी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंवर केलेल्या आरोपांपासून. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अनिल परब आणि अजित पवार यांना अडचणीत आणण्यासाठी फडणवीसांनी आपल्याला एका प्रतिज्ञापत्रावर सही करायला सांगितलं होतं, असा आरोप देशमुखांनी फडणवीसांवर केला होता. यानंतर बडतर्फ पोलीस अधिकारी Sachin Vaze यांनी 100 कोटी रुपये वसुली प्रकरणात Anil Deshmukh आंबाबत गौप्यस्फोट केल्यानं या प्रकरणाला नवं वळण मिळालं. Anil Deshmukh हे त्यांच्या पीएच्या माध्यमातून पैसे घेत होते असा गंभीर आरोप Sachin Vazeंनी केला होता. शिवाय सीबीआयकडे याबद्दलचे सगळे पुरावे असल्याचंही त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर आता Anil Deshmukh यांनी चांदीवाल अहवाल समोर आणण्याची मागणी केली आहे. गृह खात्याकडे 2 वर्षांपासून चांदीवाल अहवाल पडलाय. 11 महिने चौकशी केलेला 1400 पानांचा रिपोर्ट महायुती सरकारनं जनतेसमोर आणावा. आपल्या विरोधातील आरोपाबद्दल चौकशी अहवालात नेमकं काय आढळलं हे जाहीर करण्याची मागणी देशमुखांनी केली. मात्र चांदीवाल आयोगाचा अहवाल महाविकास आघाडीच्या कार्यकाळातच सादर करण्यात आला होता, पण त्यांनी यावर कोणतीही कारवाई केली नाही असं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी स्पष्ट केलंय. शिवाय Anil Deshmukh गृहमंत्री असतानाच Parambir Singh यांनी त्यांच्यावर आरोप केले होते. त्यामुळे विरोधी पक्षनेत्याच्या म्हणण्यावर एखादा अधिकारी आरोप लावेल असं शक्य आहे का, त्याला त्याच्या नोकरीची काळजी नाही का, असा प्रश्न उपस्थित करत फडणवीसांनी या आरोपांमध्ये काहीही तथ्य नसल्याचं स्पष्ट केलंय. मात्र आता Anil Deshmukh यांनी Parambir Singh यांच्यावर गंभीर आरोप केलाय. ते म्हणाले की मी गृहमंत्री असताना मुकेश अंबानींच्या घरासमोर एका स्कॉर्पिओ गाडीमध्ये बॉम्ब ठेवण्यात आला होता. त्यानंतर त्या गाडी मालकाची हत्या झाली. या दोन्ही गुन्ह्यांमध्ये तेव्हाचे मुंबईचे पोलीस आयुक्त Parambir Singh हे मास्टरमाइंड होते. त्यांना त्यावेळी NIAच्या माध्यमातून अटक होणार होती. त्यामुळे तेव्हा Parambir Singh आणि Devendra Fadnavis आंमध्ये बोलणं झालं. मला अटक करू नका असं म्हणत Parambir Singh हे त्यांना शरण गेले. त्यावेळी आमचं सरकार पाडण्यासाठी फडणवीसांनी Parambir Singh यांना मदतीचं आश्वासन दिलं आणि अशा प्रकारे Parambir Singh आणि फडणवीसांमध्ये डील झालं होतं. त्यानुसारच त्यांनी माझ्यावर आरोप केले होते असा दावा देशमुखांनी केलाय.
यावर उपमुख्यमंत्री फडणवीसांना विचारलं असता झूट बोले कौवा काटे काले कौवे से डरियो अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. शिवाय Parambir Singh यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावत देशमुखांना नार्को टेस्ट करण्याची मागणी केली आहे. या आरोपांवर माध्यमांशी बोलताना Parambir Singh म्हणाले की एका IPS अधिकाऱ्याच्या नात्याने मी नेहमीच आपली मर्यादा राखून ठेवली आहे. मी कधीही कुणाच्या मध्ये पडलो नाही, परंतु आज Anil देशमुखांनी माझ्यावर इतके गंभीर आरोप केले आहेत. त्यांचे पूर्ण आरोप हे त्यांनी आपल्या मनाने निर्माण केले आहेत, ते तथ्यहीन आहेत. त्यांचं मानसिक संतुलन खराब झाल्याने ते असं आरोप करत आहेत, असं त्यांनी म्हटलंय. एवढंच नाही तर एप्रिल 2021 मध्ये संजय पांडे यांनी मला त्यांच्या ऑफिसमध्ये बोलवून धमकी दिली होती. मी जर देशमुखांविरोधातली तक्रार मागे घेतली नाही तर माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात येईल असं मला सांगण्यात आलं होतं, पण मी घाबरलो नाही आणि सगळे पुरावे कोर्टासमोर सादर केले. त्याचवेळी Anil देशमुखांचा मुलगा सलील देशमुख हे मला एका मॉलमध्ये भेटले. तुम्हाला डीजी केलं जाईल अशी ऑफर देत तक्रार मागे घेण्याची विनंती केली, पण मी त्यांचे हे सर्व प्रस्ताव फेटाळले. या संपूर्ण प्रकरणात मी नार्को टेस्ट करायला तयार आहे, पण Anil Deshmukh, संजय पांडे आणि सलील देशमुख यांनी सुद्धा नार्को टेस्ट करावी अशी मागणी Parambir Singh यांनी केली. या संपूर्ण घटनेनंतर मनसुख हिरेन हत्येसंबंधी माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांच्याकडे इत्यंभूत माहिती होती, परंतु त्यांनी ती माहिती जाणीवपूर्वक दडवून ठेवली असा गंभीर आरोप भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी केलाय. शिवाय दोन्ही सभागृहात कोणतीही माहिती देण्यास देशमुख तयार नव्हते, त्यामुळे मनसुख हिरेन हत्येप्रकरणी Anil Deshmukh यांचीही चौकशी करण्याची मागणी दरेकरांनी केली आहे. दरम्यान आता Anil Deshmukh नार्को टेस्ट करणार का आणि Parambir Singh यांनी केलेल्या आरोपांमुळे ते पुन्हा एकदा अडचणीत येतील का असा प्रश्न उपस्थित होतो. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.